वाघाच्या हल्ल्यात गुराखी गंभीर जखमी. मूल तालुक्यातील मरेगाव येथील घटना. आज दुपारी एक वाजताच्या सुमारास वाघाने मरेगाव येथील एका बासष्ट वर्षीय गुराख्याला हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली असून जखमी गुराख्याला प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचाराकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय चंद्रपूर येथे हलवण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार नेहमीप्रमाणे घरचे गुरे चराई करण्याकरिता मरेगाव येथील बासष्ट वर्षीय रहिवासी महात्मा जनार्दन दूधगोवन हे आज दुपारी एक वाजताच्या दरम्यान G R Krishna Ferro Alloy Private Limited कंपनीच्या नागपूर रोडलगत असलेल्या सिमेंट विटा फॅक्टरीजवळ असलेल्या नाल्याशेजारी गुरे चराई करत असताना दबा धरून बसलेल्या वाघाने अचानक हल्ला केला. महात्मा दूधकोवन याने आरडाओरडा केला असता जवळ शेतात काम करत असलेल्या लोकांनी आरडाओरडा ऐकल्याने त्यांनीही आरडाओरडा केला आणि वाघ तिथून पसार झाला. जखमी गुराखी महात्माला शिवसेनेच्या ॲम्ब्युलन्सने मूल येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलं. प्राथमिक उपचारानंतर त्याला पुढील उपचाराकरिता चंद्रपूर येथील जिल्हा सामान्य रुग्णालय येथे हलवण्यात आले असून जखमी गुराख्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजते. दिवसेंदिवस मूल तालुक्यात वाघाचे हल्ले वाढतच असून शेतात काम करणेही आता कठीण झाले असून याकडे वन विभागाने विशेष लक्ष द्यावे अशी मागणी नागरिक करत आहेत. Bureau news seven Marathi, Mul, Chandrapur.